घराणेशाहीचे आरोप करताना अमित शहांचा मुलगा जय शहा याच्या हट्टापायी देशाची प्रतिमा आणि देशभक्तीचा चुराडा करणारे हे सरकार आहे.
जय शाह राजकारणात नाही. अरे तुमचा तर आहे ना उद्धवजी सुपुत्र राजकारणात. तो फेक पेंग्विन पार्टीपेक्षा देश ही देशाचा क्रिकेट आणि देशाची जगात भूमिका म्हणणारे जय शाह केव्हाही मोठे आहेत.
एकूणच भारतीय जनता पक्ष, मी त्याला बोगस जनता पार्टी म्हणतो, यांचं देशभक्तीचं हे ढोंग उघडं पडलेलं आहे. आमच्यावरती घराणेशाहीचे आरोप करताना अमित शहांचा मुलगा जय शहा याच्या हट्टापायी देशाची प्रतिमा आणि देशभक्तीचा चुराडा करणारे हे सरकार आहे. हे ढोंग आणि हे ढोंगी यांचं आता सगळं बिंग आता फुटलेलं आहे. म्हणजे खरंच लाज वाटते. एक कणखरपणा दाखवायला पाहिजे होता. नाही खेळणार, काय झालं असतं परत? एशिया कप आम्ही नाही खेळणार. कारण मी गेल्या वेळेला आपल्याशी बोललो होतो तेव्हाही मी हा मुद्दा अधोरेखित केला होता, तो परत आज बोलतोय. पहलगामच्या हल्ल्यानंतर आपल्या पंतप्रधानांनी जगभरामध्ये सर्व पक्षांच्या प्रतिनिधींचं शिष्टमंडळ शिष्टमंडळ ही पाठवली. तुम्ही नेमकं तिकडे काय सांगितलं? आतंकवादाच्या विरुद्ध आहे. कोण करतंय तुमच्याकडे आतंकवाद? पाकिस्तान करतंय. आणि आपण बघितलं असेल की सगळी शिष्टमंडळ जाऊन आली, त्यांनी तिकडे काय सांगितलं, त्यांना तिकडे काय प्रतिसाद मिळाला याच्याबद्दल कोणालाही काही सांगितलं गेलेलं नाही. महत्त्वाचा मुद्दा की तिकडे तुम्ही काय सांगितलं? पाकिस्तान आतंकवाद करतोय आमच्या देशात असं जर का सांगितलं असेल आणि तसं असावं अशी आमची एक कल्पना आहे, तर जगातली इतर इतर राष्ट्र हे आपल्या हिंदुस्थानच्या पाठी उभी का नाही राहिली? आणि त्याचं उत्तर आता तुम्हाला मिळेल की ज्या तोंडाने आपण सांगितलं की आमच्या देशामध्ये पाकिस्तान दहशतवाद फैलावतो आहे, दहशतवाद करतो आहे, आमच्या नागरिकांचे निष्पाप निरपराध नागरिकांचे तो बळी घेतो आहे, हे सांगितल्यानंतर एक महिना, दोन महिना, चार महिन्यामध्ये तुम्ही सगळं काही विसरून त्या पाकिस्तानबरोबर क्रिकेट खेळणार असाल तर जग तुम्हाला हाच प्रश्न विचारेल की एकदा नक्की ठरवा ना की तुम्ही पाकिस्तानचे मित्र आहात की शत्रू आहात. आणि जर का शत्रू असाल तर सगळे संबंध तोडा, मग आम्ही तुमच्या मागे उभे राहतो. नाहीतर आम्ही त्या पाकिस्तानच्या विरुद्ध उभे राहायचं आणि तुम्हीच पाकिस्तानकडे जाऊन केक खाऊन यायचा, ही परराष्ट्र नीती ही काय देशाला तारक आहे असं मला वाटत नाही, ही घातक आहे देशासाठी.
नाही, पण अ, साहेब, काही प्रतिक्रिया अशाही उमटल्या की अ, शिवसेना शिवसेनेचं हे देशाभिमानाचं ढोंग आहे किंवा काहींनी असंही म्हटलं की ज्यांनी ज्यांचा शेंदूर उडालेला आहे त्यांनी सेंदूरची आशा करू नये.
नाही, अशी नाही, त्यांना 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 मी काही किंमत देत नाही, कारण अशी बकवास करणारे लोकही खूप असतात. त्यांना त्यांचा बकवास करून द्या, कारण त्यांना देशभक्ती म्हणजे काय हेच माहिती नाही आहे. त्यांना फक्त खुर्ची भक्ती माहिती आहे, शहा भक्ती माहिती आहे, मोदी भक्ती माहिती आहे. त्यांनी देश वगैरे हा तर शब्दही उच्चारू नये. एकदम मी तर म्हणेन फडतूस माणसं आहेत, कोण मला माहिती नाही, पण कोणी असले तरी ते फडतूस आहेत.
जय शाह आंतरराष्ट्रीय क्रिकेट बोर्डाचे अध्यक्ष आले, तुमच्या पोटात का दुखलं?
स्वकर्तृत्वावर जय शाह अध्यक्ष झाले. बीसीसीआयची निवडणूक जिंकून बीसीसीआयचे अध्यक्ष झाले. आयसीसी मध्ये कुठलाही विरोध नाही, बिनविरोध ते अध्यक्ष झाले. जय शाह राजकारणात नाहीत. अरे तुमचा तर आहे ना उद्धवजी सुपुत्र राजकारणात. तो पेक पेंग्विन पार्टीपेक्षा देश हित, देशाचा क्रिकेट आणि देशाची जगात भूमिका मांडणारे जय शाह केव्हाही मोठे आहेत. पण आम्हाला शिकवायच्या भानगडीत पडू नका.